हे पहा, आपण पोलपाट घेतले, त्यावर ही प्लास्टिकची पिशवी ठेवली. प्लास्टिकची पिशवी ठेवल्याने काय होतं, हे पोलपाटला डायरेक्ट घेतलं ना करायला तर चिटकतं, त्यामुळे प्लास्टिकवर ठेवलं ना की चिटकत नाही आणि लवकर होतात पटापट. आणि त्यावर आपण थोडंसं तेल टाकले प्लास्टिकवर, ते तेल सगळीकडे पसरवून घ्यावं. एक दोन थेंब टाकायचे, पुरे होतं बस. आता आपण ही एक लाटी यात ठेवूया. असं दुसरं प्लास्टिक ठेवायचं, असं प्रेस करायचं आणि बोटाच्या साहाय्याने असं असं फिरून घ्यायचं की झालं वडं. हे पहा, झाली की नाही पुरी आपली तयार. तसेच आपण इतरही पुऱ्या करून घेऊया. ह्या पुऱ्या करताना खूप पातळही नाही करायच्या, कारण फुगल्या जात नाही, थोड्या जाडसरच ठेवायच्या. हे पहा, सगळ्या लाट्या पुऱ्या करून घेतल्यात आपण. त्याचं हे बघा, इथवर जाड हवी आपल्याला, जास्त पातळही नको, जास्त जाडही नको, मीडियम साईज अशी हवी आहे. चांगलीच फुगली. हे पहा, आपण तेल गरम केलं आहे. आता यामध्ये एक एक पुरी सोडूया कोंबडी वडे. गॅस फास्टच हवी आहे. एका बाजूने चांगली तळली गेली की दुसरी बाजू पलटूया. हे पहा, कशी फुगायला लागली. हे पहा, छान फुगली गेली आहे कोंबडी वडा. तांबूस तर असं सोनेरी रंग येऊस तर त्याला भाजून घ्यायचं. त्याचप्रमाणे इतर ही वडे आपण भाजून घेऊया. ही पहा, दुसरी टाकली आपण पुरी यामध्ये कोंबडी वडा. त्याला इतर ठिकाणी भोकाचे वडेही म्हटले जातात. त्याला मध्ये भोक काढून करून टाकलं जातं, त्याला भोकाचे वडे म्हणतात. आपण हे पुरीसारखी केली, त्याला चांगलं तळून घेतले दोन्ही बाजूनी. हे पहा, छान असं तळून घ्यायचं आणि सोनेरी रंग आलं की काढायचं. हे पहा, आपले कोंबडी वडे हे झालेत. हे पहा, कसे छान फुगले. आता आपण चिकन पाहूया. हे पहा, चिकन हे छान शिजून झाले आपलं. ग्रेव्ही तर बघा किती छान जाडसर अशी झाले. आता गॅस बंद करूया आपण. तर चिकनमध्ये आपण कोथिंबीर टाकूया, छानपैकी मिक्स करून घेऊया. झाले आता. आता आपण सर्व करू.